या सगळ्यांच्या मध्ये गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोन लोकांची नावं घेतली गेली. गोपाल बदने आणि प्रशांत बनकर ही दोनही माणसं हजर झाली. मला कायम प्रश्न पडतोय की जेव्हा कधी एखादी हाय प्रोफाईल केस असते, तेव्हा हाय प्रोफाईल केसमधला जो कोणी गुन्हेगार आहे, आरोपी आहे, तो स्वतःहून कसा काय तिकडे हजर होतो? एकाही हाय प्रोफाईल केसमधल्या गुन्हेगाराला किंवा आरोपीला पोलिसांनी अजिबात अटक केलेली नसते. हे फार विशेष आहे. हे नोंदवावं लागेल पुन्हा पुन्हा की जेव्हा संतोष देशमुख खून खटला झाला, तेव्हा त्याच्यामध्ये वाल्मिक कराड स्वतःहून हजर, प्रशांत कोरटकर अजिबात महाराष्ट्र पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही, त्याला बाहेरच्या लोकांनी, कर्नाटक तेलंगणाच्या लोकांनी अटक केलेली होती. अशी कितीतरी आपण गुन्हे सांगू शकू की हाय प्रोफाईल केस असेल तर आरोपी स्वतःहून अटक होतो, याचा अर्थ काय?